मन्या, आज नाश्त्यासाठी काय बनवू?
आज काहीतरी लाईट बनव आणि जास्त भाज्या टाकतात.
चला, लेकीची फरमाईश आहे म्हटल्यावर काहीतरी पटकन होणारं हलकं फुलकं पण पौष्टिक बनवूयात. सो आता काय करायचं, इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. प्रत्येकी एक चमचा तांदळाचं पीठ पुरेसं होतं. सो किती घावणं घ्यायचे त्या अंदाजाने तुम्ही पीठ घेऊ शकता. सो अंदाजाने मीठ घालू शकता आणि यामध्ये ना पाणी घालून सरसरीत ते याचं पीठ तयार करून घेऊयात. पालक छानपैकी स्वच्छ धुवून घेते आणि गाजरही धुवून घेते. गाजर आता किसून घेते. आता पालक देखील छानपैकी चिरून घेऊयात. देठा बाजूला काढते. पानं घ्यायची खूप अशी, आधी उभा चिरून घ्यायचा पालक, जितका शक्य असेल तितका बारीक चिरून घ्यायचा. भाज्या आहे ना, आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. यामध्ये तुमच्या मुलांना कुठल्या भाज्या खायला आवडतात, ढोबळी मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, पण मनस्वीला ओव्हरऑल पालक खायला खूप आवडतो म्हणून मग पालक वापरते. चला, भाज्या छान चिरून झालेल्या आहेत. आता बॅटर तयार करूयात. सो हे पीठही एकसारखं ढवळून घेते आता. गाजर आणि पालक. आता पालक आपण घालतोय ना, त्यामुळे थोडासा आंबटपणा हवा म्हणून लिंबाचा रस थोडासा. आता हे छान असं कालवून घेऊयात. असं छान सरसरीत पीठ तयार झालं पाहिजे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता चटणी तयार करूयात. आमच्या घरामध्ये ना चटणी फक्त खात नाही तर ती वरपतात. खूप चटणी करावी लागते मला. सो एक चमचाभर डाळवं घालायचं, यामुळे छान कन्सिस्टन्सी येते चटणीमध्ये. ओल्या नारळाचा चव आहे हा असा आहे ना, एकाच वेळेस दोन तीन नारळाचा काढून फ्रीझरला ठेवत असते मी. फार सोयीचं पडतं हे, कारण बऱ्यापैकी आम्ही ओला नारळ खातो. म्हणजे एक वेळ प्रोसेस तेल आम्ही खूप कमी खातो, मग ते कुठलंही असो, पण हे असं नट्सच्याद्वारे किंवा ओला नारळाच्याद्वारे त्या त्याद्वारे जे तेल पोटात जातं ते जास्त नैसर्गिक असतं. त्यामुळे जरा चटणी वगैरे किंवा शेंगदाण्याचा वापर असतो, ओला नारळ आणि शेंगदाणे.
आता यामध्ये घालूयात कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, देठ काढून असे ठेवलेले असतात भांड्यामध्ये. सो कितपत तुम्हाला तिखट करायचं त्या अंदाजाने मिरच्या घालू शकता. आणि छोटूसा आल्याचा तुकडा एवढा पुरे आहे. लहान डबीतलं मीठ संपलंय म्हणून सध्या हे मोठ्या बरणीतलं वापरते. साखर मस्ट आहे चटणी बनवताना, बऱ्यापैकी साखर. आता हे ना यात पाण्याचा अजिबात वापर न करता सुका आधी फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा, हे असं सुकं छान वाटलं गेलं की मग यामध्ये पाणी घालून हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. याने काय होतं ना, डाळवं जे आपण घातलं आहे ते छान वाटलं जातं आणि ते एकसंध होऊन जातं चटणीमध्ये. चटणी आहे, तडका त्यावर गेलाच पाहिजे. यात घालूयात तेल, खूप नाही, अगदी अर्धा चमचा पुरेसं होतं. तेल छानपैकी एक तापलेलं आहे, तर यामध्ये घालूयात मोहरी. सो हे असे रॉ व्हिडिओ बघायला कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून कळवा आणि असे व्हिडिओ आणखी बघायचे असेल तरी कमेंटमध्ये मेन्शन करा. मोहरी फुटायला लागलेली आहे, आता गॅस करते बंद, नाहीतर काय होतं ना ती खूप उडते आणि मग सगळं तेल उडतं गॅसवर. हिंग, कढीपत्ता इथे टाकला ना असा गॅसवर की सगळे शिंतोडे उडतात, म्हणून मी कायम फोडणी अशी वरनं टाकायची असेल ना कढीपत्ता इकडे आणते, म्हणजे हा पॅन इकडे आणते, म्हणजे जे काही उडायचं आहे ते इथे किचनच्या सिंकमध्ये उडतं आणि गॅस खराब नाही होत. फोडणी देऊन घेते. काय ना, आपल्या घरी ज्या मदतनीस मावशी असतात त्याही एक माणूसच आहेत आणि जास्ती भांडी खूप पसारा करून एकतर पाण्याचा अपव्यय पण होतो, कामही वाढतं. त्यामुळे जेव्हा घरगुती स्वयंपाकासाठी जेव्हा मी बनवते ना चटणी कधीच आम्ही बाउलमध्ये काढत नाही, मिक्सरच्या भांड्यात असते. मोठ्या प्रमाणात केली तर मोठं भांडं असतं त्याच्यातच तडका मारतो आणि ज्याला जसे लागेल तसं ते काढतात आणि खातात. चला घावणं घालायला आता सुरुवात करूयात. तवा इथे तापायला लावलेला आहे, यात घालूयात थोडंसं तेल आणि हे तेल आहे ना छान पांगवून घ्यायचं, तवा छान ग्रीस करायचा. हे मिश्रण पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं. तवा छान गरम झाला, आता तव्याच्या कडेने सोडायला सुरू करायचं.
आणि मग मध्यभागी. आता हे झाकण ठेवून एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं. चला आता झाकण काढूयात. येस, छान दिसतंय हे. दुसरी बाजू करून घेऊयात. हे आम्हाला ना असं छान खरपूस करून खायला आवडतं, त्यामुळे दोनही बाजू व्यवस्थित भाजून घ्यायच्या. येस, आणि हे घावण पण झालेलं आहे. थोड्या वेळाने खाणार असेल ना तर इथे मी अशी जाळी ठेवलीच आहे, पण आता आमच्या मॅडमला लगोलग खायचंय. मना चला, पुढचंही घालून घातलेलं आहे. वा क्या बात है.
Thank you.
<laughs>
भारी झालं.
ये सो हा आनंद असतो लेकरांनी आपल्या हातचा असा छान आवडीने खाल्ला आणि लगोलग कमेंट पण दिली तर thank you. So तुम्हाला हे असं रॉ रेसिपी व्हिडिओ किंवा व्लॉग्स बघायला आवडले तर कमेंट करून
You're welcome. नक्की कळवा.
आणि मग आम्ही असेच आणखी भरपूर व्लॉग बनवू. बोका आमचा तोही भुकेला आहे, त्यामुळे तो आवाज देतोय. पुन्हा भेटूयात अशा छान रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खुश रहा आणि महत्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.